नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत पूजा करताना आपल्या हातातून या वस्तू खाली पडत असतील तर त्याचा आपल्यावर कसा परिणाम पडत असतो याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, भारतीय संस्कृतीमध्ये आपण देवांची पूजा आणि आराधना खूप भक्तिभावाने आणि तितक्याच साग्रसंगीत पद्धतीने करत असतो. पूजा करताना सर्वच वस्तू व्यवस्थित आणि परिपूर्ण असणे गरजेचे असते. पूजा विधीतील एखादीही वस्तू व्यवस्थित नसल्यास ते चालत नाही. पूजेदरम्यान वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक वस्तूचे काहीतरी विशेष महत्त्व असते. त्यामुळे जितका आदर देवांचा केला जातो तितक्याच भक्तिभावाने या वस्तू देखील हाताळल्या पाहिजेत. या वस्तूची देखील तितकीच काळजी घेतली पाहिजे. मात्र एखाद्या वेळी चुकून पूजा सामग्रीतील एखादी वस्तू आपल्या हातातून पडली तर त्याचे वेगवेगळे वाईट परिणाम आपल्यावर पडत असतात. आज आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत की पूजेच्या या वस्तू आपल्या हातातून खाली पडत असतील तर त्याचा अशुभ परिणाम आपल्यावर कशा प्रकारे पडत असतो. 1. पूजेचा दिवा जर आपल्या हातामधून खाली पडलेला असेल, शास्त्रानुसार देव व्यक्तीच्या चांगल्या आणि वाईट काळापूर्वी काही संकेत देतो. ते वेळीच समजून घेतल्यास येणाऱ्या अडचणी बऱ्याच अंशी टळू शकतात. यापैकी एक म्हणजे हातातून पूजेचा दिवा खाली पडणे. हातातून दिवा खाली पडणे काहीतरी अशुभ घडत असल्याचे सूचित करतो. जर आपल्या हातामधून दिवा खाली पडलेला असेल तर देवांची माफी मागावी, कारण देव आपल्यावर कोपलेले असतील तेव्हाच आपल्या हातातून दिवा खाली पडत असतो. जर आपल्यासोबत अशी घटना घडत असेल तर आपल्या कुलदेवताची पूजा करा आणि दुहेरी दिवा लावा. दुहेरी दिवा म्हणजे एकाच दिव्यामध्ये 2 वाती लावायच्या आहेत. असं केल्यामुळे आपला दोष टळत असतो. हातामधून कुंकू खाली पडणे कला शुभ आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. जर कोणाच्या हातातून कुंकू खाली पडलेला असेल तर त्याचा अर्थ असा होतो की आपल्या कुटुंबावर किंवा पतीवर काहीतरी संकट येणार आहे. कुंकू जमिनीवर पडल्यास ते पायाने साफ करू नये, त्याचबरोबर त्याला झाडू सुद्धा लावू नये. ते स्वच्छ कपड्याने उचलून आपण पाण्यामध्ये किंवा झाडाच्या बुडाशी ठेवायचं आहे. असं केल्यामुळे आपणास दोष लागणार नाही. हातामधून देवांचा प्रसाद खाली पडणे.
तर मंडळी, शास्त्रानुसार पूजेचा प्रसाद हातातून पडणे देखील अशुभ मानले जाते. तुमच्यासोबतही असं होत असेल तर प्रसाद ताबडतोब उचलून कपाळाला लावावा. जर तुम्ही तो खाणार नसाल तर तो पाण्यात किंवा भांड्यात टाकावा, जेणेकरून प्रसादाचा अपमान होणार नाही. प्रसाद खाली पडणे म्हणजे एखादी आपली इच्छा अपूर्ण राहू शकते. पाण्याने भरलेला कलश जर आपल्या हातातून खाली पडलेला असेल तर त्याचा आपल्यावर कसा परिणाम पडत असतो बघा. पूजेसाठी कलशामध्ये पाणी घेऊन जात असताना हातातून खाली पडल्यास ते अशुभ लक्षण मानले जाते. पाण्याने भरलेला कलश किंवा पाण्याने भरलेला पेला हातातून पडणे अशुभ मानले जाते. हातातून पाणी पडणे म्हणजे पितरांचा संताप ओढावणे असा अर्थ होतो. यामुळे आपल्या कुटुंबात अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणून काळजीपूर्वक पाणी आपल्या हातातून खाली पडणार नाही याची विशेष काळजी घेतली पाहिजे. देवांची मूर्ती. ज्योतिषशास्त्रानुसार देवांची मूर्ती साफ करताना किंवा उचलताना खूप काळजी घेतली पाहिजे. आपल्या हातातून मूर्ती खाली पडून फुटणे अशुभ मानले जाते. यामुळे कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तीवर संकट येण्याची शक्यता असते किंवा कुटुंबात काही उलथापालथ होण्याची शक्यता असते. जर तुमच्याही देवांची एखादी मूर्ती चुकून फुटली तर ती पाण्यात टाकावी, यामुळे आपणास दोष लागत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीच्या हातातून नारळ खाली पडल्यास त्यांच्या नोकरीत किंवा करिअरमध्ये अडथळे येऊ शकतात असे म्हटले जाते. हातातून तांदूळ खाली पडणे. पूजेमध्ये तांदूळ वापरले जातात. अक्षत म्हणजेच तांदूळ होय. हे सर्वात पवित्र अन्न म्हणून ओळखले जाते. एखाद्या व्यक्तीच्या हातातून तांदूळ भरलेल्या भांड्याला स्पर्श होऊन पडल्यास किंवा हातातून तांदूळ पडल्यास हे अशुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार हातातून दूध पडणे देखील अशुभ मानले जाते. जर तुमच्या हातातून दूध खाली पडलेलं असेल तर तुमच्या घरामध्ये अडचणी, समस्या निर्माण होणार आहेत असा संकेत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या हातातून साखर किंवा साखरेने भरलेले भांडे खाली पडलेले असेल हे देखील अशुभ मानले जाते. असे झाल्यास तुम्हाला वाईट बातमी मिळू शकते. सनातन धर्मातही साखरेचा उपयोग देवाला नैवेद्य आणि प्रसाद म्हणून केला जातो. यामुळे ते खाली पडणे अशुभ मानले जाते.
जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.